काय म्हणतो? करायचं काय?
चहा पाणी चहा पाणी. आता बघा आल्यावर आपलं पहिले चहा सांगतील ते.
काय करायचं? पार्टी करायची की नाही आज?
मग जाऊ ना.
मग केव्हा?
ते देख, ते बघ ना किती कोंबड्या.
हा? कोंबड्या चोरतोय का काय? या कोंबड्या चोरतोय बघ.
ना? आज 31 डिसेंबर आहे.
31 डिसेंबर आहे तर मग काय करायचंय?
अरे भाऊ, 31 डिसेंबर आहे तर मग आज 31 डिसेंबरची पार्टी करायची ना आपल्याला.
हम्म.
जर जुगार लावा लागेल ना आपल्याला.
आपल्या ठेकेदाराला विचारू ना.
चहा पण पाजत नाही.
तर आपण विचारून तर बघत ना आपण.
आता आपला ठेकेदार येईल, त्याला आपण विचारू की चहाचं तू काय करतो म्हणून.
हा. हा. हा.
चहाचं आपण पहिले चहाचं विचारू, नंतर मग आपण त्याला सांगू आम्हाला 31 डिसेंबरची पार्टी दे.
हा. हा.
बघू आपण तो आपल्याला 31 डिसेंबरची पार्टी देतो का.
आपण बघ.
हो, तुम्ही ना किती ठेकेदार कडून अपेक्षा ठेवू नका. तो काय माझ्याकडे मागून खातो, काय तो पार्टी देणार आहे.
जेव्हा करतोय तो गायचं चहा खातो. काय पार्टी बोलतो तर काही खरं वाटत नाही ना बाप मला. आम्हाला चाय पण पाजत नाही तो. बघू येऊन तर बघू दे त्याला, विचारू आपण त्याला काय म्हणतो काय नाही.
पार्टनर, मी काय म्हणतो, आपले जे कामाला पोरं आहे ते नुसते 5-5 मिनिटात 10-10 मिनिटात चहा पाणी चहा पाणी. आता बघा आल्यावर आपलं पहिले चहा सांगतील ते. चला. अरे काम करण्यासाठी आले का गप्पा मारण्यासाठी आले तुम्ही? काम तर काही दिसू राहिलं नाही मला करताना. बापरे, 2 तासापासून झाला तेवढंच काम दिसू राहिलं मला.
बोल ना, मला काय ना बोल.
नाही रे भाऊ, तू बोल ना.
अरे बोल ना, बोल ना.
अरे बोल ना, तू बोल ना.
अरे बोल ना, बोल ना.
तू बोल ना भाऊ, तू बोल ना.
बोल ना.
काय तू तुम्ही तू तुम्ही काय झालं तुम्ही? तू बोल तू बोल तू बोल. हा? काय कामचं तर काय पत्रा दिसत नाही मला. बापरे, 2 तास तेवढं चालू चालू.
दादा चहा मागवला आमच्यासाठी एक घंटा चहा नाही आली का?
अरे काय चहा चहा चहा, सकाळपासून तुम्ही चहा चहा सांगून राहिले मला बी. बघू यार, आता संध्याकाळी पहिले तुम्ही जेवण बिवण करून घ्या मस्त एकदम जेवण बिवण करून थोडंसं 10-15 मिनिटं आराम करून घ्या. मग त्यानंतर तुमच्यासाठी मस्त फसला चहा आणतो ते बी बघेल. जायचं की? जायचं की? मी द्यायचं तुला संध्याकाळी द्यायचं?
तुम्हाला बोललो होतो ना किती फुकटे येतो. आता काय 31 डिसेंबरची पार्टी द्यायला तुम्हाला.
अरे बाप, का रे भाऊ, आणि आता काय करायचं पार्टीचं?
बघूत रे भाऊ, एकदा ते कोंबड्या कोंबड्या काश्या तरी टाकीन.
अरे आपला मालक आपल्याला चहा पण पाजत नाही.
चालेल.
काय करायचं मग आता?
हे आपण हे पण खूप रे भाऊ आपलं ते रे ठेकेदार.
आपला ठेकेदार एक मध्ये फुटताय यार. काहीतरी आपण आपल्या सुद्धा काहीतरी जुगाड करायला लागेल. पार्टी करा, पार्टी करायची.
पण आपल्याजवळ पैसे नाही ना बाबा रे.
मग बाहेर काहीतरी आवाज येतो मला रे.
हम्म.
बाहेर तुला येतो आवाज?
हम्म. चाल मग बघूत ना काय काय.
बघू, चल बघू का काय आहे ते.
हम्म.
काहीतरी आहे का?
करायचं का
झालं ना मग आपलं काम सर करून टाकते.
काहीतरी करून टाकू चला आज.
हा.
चला म्हणजे आपलं काम
झालं.
हा
झालं.
हम्म.
पण का रे काम करणार कोण?
अरे यार, आपणच करून घेणार ना तिथे.
तू, मी? हा, संध्याकाळ होऊ दे ना, चांगलं चांगलाच कापतो ना.
हम्म. हम्म. मस्त टेरेसवर बस, मस्त बॉटली बुटली घेऊन मस्त.
बोटा बुटा सगळं वरतून ठेवून द्यायचं.
हम्म.
नाव आलं तर ठेकेदाराला टाकून द्यायचं.
हा, ठीक आहे बरोबर.
शटअप तसा बाब ठेकेदार आपल्याला चहा पाणी पण पाजत नाही.
हम्म. बरोबर आहे ना.
संपला विषय.
विषय संपला रे.
चला करू आज.
हम्म.
अण्णा जेवण करायचं बघू.
हम्म. चालेल. टाइम पण
चल डब्बा रेडी, आपल्याला टाइम झालेला आहे. सर्व जेवण करून घेऊ आपण.
हम्म.
सुट्टी होऊन द्यायला. तू काय नाही बोल डब्यामध्ये रे?
हो, आपण तर भाजी आणलंय मस्त.
तू काय नाही बोल?
मी भाजी जाळपाटी आणली भो.
अरे मला बोकडा खायचं होता पण मी जाऊ दे आता काय बेसन आणले, बेसन आणले.
अरे संध्याकाळी बघत नाही भाऊ, मस्त पार्टी करायची.
किती साला कंजूस आपला ठेकेदार. याच्याकडनं तमाखू खातो तो, याच्याकडनं गुटखा खातो तो.
अजून घेऊन पण जातो, देत बी नाही.
पुडी घेऊन गेला तो आणि आणून पण दिली त्याने.
कसं असणार रे? बघ,
ले साला ले कंजूस आहे.
हो, तुम्ही नवीन आहे, मी जुना आहे, मला माहिती आहे कसं आहे.
एकदा कोंबडा गायब झाला, विषय खतम आपल्याला. चला जेवण बिवण करू आपण, चला.
मला भाजी वगैरे बनवता पण येतो मोठ्या.
मग मी एक काम करेल, तू आहे ना टमाटे कांदे कुंदे सगळे घेऊन येतो, तू मसाले घेऊन येतो, तू भाकरी घेऊन येतो, एक कोंबडा घेऊन येतो. काय म्हणतो?
हा.
रात्री मस्तपैकी इथेच बसू इथेच.
पण भाऊ, मला बाटली लागते.
हा तू बाटली घे ना भाऊ, तुला काय लागेल?
मला बी बाटलीच लागते हो.
चालेल ना, बाटलीमध्ये खूप नाही आपल्याला. आता मस्त पार्टी करू. कोंबडा तर पहिले गायब करू, जेवण करून घ्या, सोडा विषय.
जेवण करू दे आपलं, सुट्टी वगैरे झाली का आपली, मग कोंबडं गायब करणार.
चल
अरे भाऊ, ठेव.
चल.
रामभाऊ.
काय म्हणतो श्याम?
काय नाही भाऊ, कामावरून आता सुट्टी झाली.
काय चाललंय सध्या?
कामगिरी चालू आहे ना.
कोणते काम करतोय?
मिस्त्री काम करतोय भाऊ.
तू तर चांगला शिकवत होता रे.
काय करतो त्या बायको लग्न केलं गेलं, बायको आली, कामाला जावं लागतंय ना भाऊ.
काय चाल, लक्ष दे जरा, काहीतरी कर.
ठेकेदार बी असा आहे, तो रोज तंबाखू माझ्याकडून खातो.
अरे हे चांगलं नाही, थोडंफार कमवायला पाहिजे लोकांनी.
नाही का? माझ्या मित्रांनी तयारी केली, तू येशील का आमच्यामध्ये?
तू सांग ना मला कधी यायचं? काय तयारी केली मला सांग ना जरा.
माझ्या मित्रांनी ना कोंबडा गायब करण्याचा प्लॅन केलेला आहे, तुला चालेल का?
ना गायब आणि चोरी करतात तुम्ही, वाटायला पाहिजे तुम्हाला हे चोरी करतात तुम्ही.
काय करायचं रामभाऊ, आमचा ठेकेदार असा आहे, तो आम्हाला चहा पाजत नाही तेव्हा तो कोंबडा काय कापणार आहे.
हा पण तरी तुम्ही
मित्रांनी केली प्लॅनिंग.
नाही, हे चांगलं नाही. विचार करा जरा काहीतरी नवीन, सुधरा जरा.
यायचं असेल तर ये, रिकामं डोकं नको करा.
शिल्यावर मला कॉल करशील आणि ते पण आठवणीने. झालं चल मग येऊ का? आठवणीने कॉल कर मला.
आपला शंभू केव्हा येणार आहे?
येणार आहे ना आता, तो रस्त्यात आहे.
देव पाहूया.
गेलो.
कोंबड्या बघ ना, केव्हाची वाट बघते आपल्याला कोंबड्या.
हापसी मारायची आहे ना आपल्याला, काय टेन्शन
आमच्या पकडावं लागेल ना त्यांना पहिले.
आहे ना आपल्या सोबत, खूप आहे ना.
तो पकडण्यामध्ये एक नंबर, 2 मिनिटात पकडेल, 5 मिनिटात भाजी.
हम्म. मी आहे ना भाजी करायला, काय टेन्शन घेतो.
भाजी कशी मध्ये हातात यायला पाहिजे आपल्याला.
तो शांभाव आहे ना धरायला.
येऊ दे बघतो, येतो बघतो.
हा
शांभऊ, हो शांभऊ
हा.
आलो आलो.
भाऊ, कोंबड्याचं काय करायचंय? पार्टी करायची की नाही आज?
मग जाऊ ना,
मग केव्हा?
अरे देख ते बघ ना किती कोंबड्या आहे इकडं.
हो त्या पार्टी खापसे चला मी इथून डायरेक्ट. काय करायचं?
उडून देऊ ना कोंबडी आज.
ते सर्व किती कोंबड्या आहेत आणि दरवाजा पण घरी पण कोणी वाटत नाही भाऊ.
हम्म.
काय करतात
चला ना मग खापसे मारताना.
आताच कर, आताच मोका आहे, आजूबाजूला पण कोणी नाही. बघू इकडे इकडे मस्तपैकी जाऊ आणि घेऊ सगळं कोंबड्या गायब करू.
कोणी नाही. चला. हम्म. चला मग मारा मग.
चला तो पकडता ना भाऊ.
हम्म.
हा.
चला.
चालेल.
अरे तिकडं पकडणार कुठं आहे कोंबड्या?
गायब गायब कोणता.
काय
हम्म.
ते तिकडे बघ कोंबड्या आहेत.
हम्म.
तर तिकडे बघ. कोंबडा घुसला मग थांब, मी जातो बरोबर.
हो.
आ आ ते आ आ आ मारेल बाबू.
हा.
अरे धन्यवाद रे
हा. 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 ओ बापरे, कुठे गेली साली कोंबडी? काय सली पळून गेली काय साली कोंबडी? च्या मायला, साली कोंबडीच पळून गेली.
हा, कोंबड्या चोरतोय का काय तू? हा, निघ इकडे बाहेर.
ती कोंबडी पकडत ना मावशी मी.
नको नको, कोंबड्या नको चोरू, निघ इकडे. तोडत कंबर या भाऊच्या.
काय आलं?
या कोंबड्या चोरतोय बघ.
बाय तुझी.